नमस्कार बंधू भगिनींनो, लाडक्या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिलांच्या मनात उपस्थित होत होता. यावर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला महाविजय मिळवून देणाऱ्या लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. निवडणुका पार पडल्या, सरकार स्थापन झाल्यानंतरही डिसेंबर महिन्याचा हप्ता मात्र महिलांच्या खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न सर्वांना पडला होता. या प्रश्नाचं उत्तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. राज्याचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनात लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे त्यांनी जाहीरच करून टाकले, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. राज्यपालांच्या अभिभाषणावर विधानसभेत झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो की कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासने आम्ही दिली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत, त्यापैकी एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो, कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही आहे. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? बरं, लाडका भाऊ म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?
हे पहा.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.